पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात मुख्य ध्वजारोहण सव्वा नऊ वाजेला संपन्न झालं. ध्वजारोहण झाल्यानंतर पालकमंत्र्यांनी ओपन जीपमधून परेडची पाहणी केली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी उपस्थितांना शुभेच्छा देण्यासह जिल्ह्यातील विविध विभागांचा आढावा आपल्या भाषणातून मांडला. भाषण झाल्यानंतर विभागाच्या जवानांनी पालकमंत्र्यांसमोर परेडची सलामी दिली. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत विभागामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आलाय. यानंतर पालकमंत्र्यांनी उपस्थित लोकप्रतिनिधींसह नागरिकांना शुभेच्छा दिल्या. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं धुळे शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी चित्तथरारक कसरती करण्यासह देशभक्तीपर सामाजिक विषयावर नृत्य सादर केले. यावेळी नृत्य डोळ्यांचं पारणं फेडणारे ठरले.
असून जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या देशाची लौकिक आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली, तर राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं आहे. जिल्ह्याच्या जिल्ह्यात लोकसभा व विधानसभा निवडणूक निवडणूक निष्पक्षपातीपणे पार पाडल्याबद्दल मी जिल्हा प्रशासना प्रशासनाचं अभिनंदन करतो.
आपणास सांगण्यास अतिशय आनंद होतो आहे की मागील वीस वर्षानंतर प्रथमच आपल्या धुळे जिल्ह्यातील भूमिपुत्राला माझ्या रूपात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी पालकमंत्री म्हणून लाभलेला आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सहकार्याने व माझ्या पालकमंत्री पदाच्या माध्यमातून मी आपल्या धुळे जिल्ह्यास अधिक विकासाच्या दिशेने पुढे नेण्यासाठी व अपूर्ण प्रकल्पांना गती देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. धुळे जिल्ह्यात धुळे जिल्ह्याला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी सुलवाडे जामफळ कानोली उपसा सिंचन योजनेद्वारे तापी नदीचं पाणी जामफळ धरणातून आणून ते बंदिस्त नलिका वितरण प्रणाली या माध्यमातून शिंदखेडा व धुळे तालुक्यातील चोपन्न गावांना भूमिगत पाईपलाईनद्वारे पुरवण्यात येणार आहे. बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गाच्या भूसंपादनची प्रक्रिया आता प्रगतीमध्ये असून रेल्वे मार्गाचं काम वेगाने सुरू आहे. तर मनमाड मालेगाव धुळे इंदोर रेल्वेसाठी भूसंपादनासाठीची प्रक्रिया सुरू आहे. या रेल्वे मार्गामुळे मध्यम व पश्चिम रेल्वे जोडली जाणार असून जिल्ह्यातून जाणारे रेल्वे व राष्ट्रीय महामार्गाचं उपलब्ध होणाऱ्या दळणवळणाच्या सुविधामुळे जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळून मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले.
यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.